नमस्कार. जागर लोकसाहित्याचा या उपक्रमाअंतर्गत मी सीमा हरकरे आपणास माझ्या सुनबाईसाठी लिहिलेले डोहाळे ऐकवते आहे. तिला डोहाळ जेवण मा मी तिचं हरणाच्या गाडीवर केलं आहे, त्यामुळे हरणाच्या गाडीवरचे मी डोहाळे लिहिलेले आहेत ते तुम्हाला ऐकवते. हा लोकसाहित्याचा अमूल्य ठेवा कायमस्वरूपी जतन करण्यासाठी मी साहित्य संपदाकडे साहित्यसंपदा समूहाकडे सुपूर्द करत आहे. तर ऐका हरणाच्या गाडीवरचे डोहाळे. हळूहळू हाक बाई गाडी हरणाची, सफर करण्या निघालीस तू गर्भिण सातव्या मासाची. हळूहळू हाक बाई गाडी हरणाची. वाटे काय बाळे तुझला, वाटे काय बाळे तुझला, शोभा पहावी हिरवाईची. नको सुचकवू वेळ बाई भल्या पहाटेची. हळूहळू हाक बाई गाडी हरणाची. बांधून दिलीश दोरी तुझला, बांधून दिलीश दोरी तुझला, मोदक करंजी अनवडी. झुळू झुळू ओढ्याजवळी बैस बाई न्याहारीसी. हळूहळू हाक बाई गाडी हरणाची. फुलबागेतून फिरताना, फुलबागेतून फिरताना दिसितल जाई जुई शेवंती. केसामध्ये माळण्यासाठी वेच फुले तू बकुळीची. हळूहळू हाक बाई गाडी हरणाची. फळबागेतून जाताना, फळबागेतून जाताना झाडे अनार बोरीची. नको करू संकुच बाई गोडी चाख तू पेरूची. हळूहळू हाक श्वेता गाडी हरणाची. संगे घेऊन मौज मजा रानावनाची, संगे घेऊन मौज मजा रानावनाची. येई घरी परत बाळे होण्या तिन्ही सांजेसी. येई घरी परत बाळे होण्या तिन्ही सांजेसी. हळूहळू हाक बाई गाडी हरणाची. सफर करण्या निघालीस तू गर्भिण सातव्या मासाची. हळूहळू हाक बाई गाडी हरणाची. धन्यवाद.